तर आज तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाते आहे जिथे जाण्याची प्रत्येकालाच खूप उत्सुकता असते, ज्यांचं एक आपलं स्वतःचं फूड कल्चर आहे, राहणीमानात वेगळेपणा आहे, साधेपणा आहे, तरी पण त्याच्यामध्ये आपलेपणा वाटतो. येस, आता मी तुम्हाला घेऊन जाते आहे रण of Kutch येथे. रण ऑफ कच्छला जाण्यासाठी आधी तुम्हाला भुजला उतरायला लागतं आणि भुजपासून साधारणपणे 1.5 ते 2 तासाच्या अंतरावर कच्छ आहे. माझी ट्रेन मुंबईहून म्हणजेच बांद्रा टर्मिनसवरून रात्री 11:45 वाजता सुटणार होती. त्यामुळे मी वेळेआधी पोहोचले आणि वेटिंग रूममध्ये थोडा वेळ वाट पाहिली आणि ट्रेनची वेळ झाली तेव्हा मी प्लॅटफॉर्मकडे निघाले. आता ट्रेन बांद्रा टर्मिनसवरूनच सुटणार होती म्हटल्यानंतर मला आरामात पकडायला मिळाली आणि तिचं डेस्टिनेशन होतं भुजपर्यंतच. त्याच्यामुळे दोघीकडे पण खूप आरामशीर चढायला आणि उतरायला मिळालं, कसलीही घाई गडबड न करता. ट्रेनचं नाव आहे भुज एक्सप्रेस आणि ती बांद्रावरून सुटते. आणि मला ट्रेनचा प्रवास खरं तर खूप आवडतो आणि ही संपूर्ण AC train आहे. आणि भुज स्टेशनला उतरल्यानंतर आमचा सोलो वुमन्सचा एक ग्रुप होता, त्या सर्वांसाठी स्टेशनच्या बाहेरच गाडी वाट बघत होती. गाडी नाही, आम्ही निघालो कच्छकडे जायला. तर साधारणपणे 1.5 ते 1.75 तासात आम्ही कच्छला पोहोचलो.
कैसा है जनाब का, क्या ख्याल है आपका, हम तो मचल गए
आणि आता आम्ही पोहोचलो आहे कच्छमधल्या मेहफिल ए रण रिसॉर्टमध्ये. इथे आमचं बुकिंग झालं होतं. दुपारी साधारण 2:30 वाजेला आम्ही चेक इन वगैरे केलं आणि त्यानंतर जेवण घेतलं.
पधारो सा, पधारो सा.
What they say?
ओ मामा. हाँ, ये इनका ये मत वाला तीन बहुएं हैं, चार जवाई है.
महफिल ए रण रिसॉर्ट.
हे बघ.
तर रिसेप्शनमध्ये अशा पद्धतीची गोड बैठक व्यवस्था तिकडे होती आणि त्याच्या बाजूलाच होती अशी डायनिंग रूम. बघितलं ना किती छान आहे. तर जेवणामध्ये दुपारी साधंच जेवण होतं, कारण आमचा भरपूर प्रवास झाला होता आणि त्यानंतर आम्ही जाणार होतो whitedesert ला. तर ह्याच्यामध्ये होता दलिया, डाळ भात, त्यानंतर भाकरी, पोळी आणि हे लसणाची चटणी. ही जी राजस्थानी स्पेशल लसणाची चटणी आहे तीच होती.
जस्ट जेवण झालंय, आता आम्ही चेक इन करतोय. तर असे टेंट आहेत बघा, सुंदर टेंट आहेत. इथे कदाचित रात्री परफॉर्मन्स वगैरे होतील म्हणून स्टेज बनवलंय. B8 किधर है ये वाला? ठीक आहे, thank you. Okay, हां, thank you. तर ह्या अशा छान जुन्या पद्धतीच्या रूम आहेत, किती छान. I am so happy. छान आहे ना, सुंदर आहे. असं कधीतरी राहायला मिळालं ना अशा रूम्समध्ये तर त्याचं अप्रूप वाटतं. हे काय चादरी ठेवण्यासाठी बनवलं वाटतं.